उमंग सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित झेप अध्ययन अक्षम्य मुलांचे केंद्र इचलकरंजी, मानसशास्त्रीय समुपदेशन व रेमेडियल क्लास दिव्यांग सेना कोल्हापूर यांच्या वतीनं केंद्रातील मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी उत्तम चौगले, जिल्हाध्यक्ष, दिव्यांग सेना कोल्हापूर, सुमेश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष, दिव्यांग सेना कोल्हापूर, मयूर शिंगाडे, हातकणंगले तालुकाध्यक्ष, दिव्यांग सेना कोल्हापूर, गुलाब लोखंडे, वाशी तालुका करवीर शाखाध्यक्ष, माननीय दादासो कांबळे, माननीय धनाजी जाधव, लाल पावटा इचलकरंजी उमंग सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय भूषण गुरव साहेब, उपाध्यक्ष माननीय राकेश दोघे साहेब, संचालक माननीय अंकुश मुधाळे साहेब उपस्थित होते. केंद्रातील मुलांना वह्या वाटप करून केंद्राला मदत करण्याचे आश्वासन दिव्यांग सेना कोल्हापूर यांच्या वतीनं देण्यात आलं. केंद्राच्या प्रमुख नंदा चंदुरे मॅडम यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी केंद्रातील अनेक उपक्रमाची माहिती पाहुण्यांना करून दिली. सर्व शिक्षक व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.